<laughs> नाशिक ना या बाबांकडे बसा देवा मला नार मला धारपून रोज मारतो या बघ तुला पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लावून आले बघा मी तुमच्या दरबारात मग माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> काळजी करू नकोस अशी बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर येईल तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र राजेंद्र नरुज कुमार छाडणकर चमून खा करून टाका सगळी घरातली घाण आणि त्या बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चुकू घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या पुढच्या गुरुवारी सगळे गेल्यानंतर आगे अंगारा वेळ आता लावू नको माफे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा करू नको चू रवी कला कर आणि अंगारा फोन या सुजाता बाई या तुम्ही तुम्ही मुंबईला ला आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाले अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा ओके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते पण मला निराश करू तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगार देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो की नीट आईट जय रण देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश करा या बालिकेची छकुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको भारी तुझं रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको चोर

मला एक ताईच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्याने आता सगळं व्यवस्थित आहे नकोस अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतोस ये पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताई बनवून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सतीश तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे श्रीनाथ गांबुली बना बाळाची माऊली आणि सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> बघा आता घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदार घेतील तुला अंतर बोल विस्की नंतर बाबा बोलू नको काय मी गावठी माग पुढं पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघा तो या गाण्यातून संदेश येतात